करणाऱ्या बाबा आमटेंची जात कोणती? स्वतःच्या माणसांनी शापित म्हणून घराबाहेर फेकून दिलेल्या कुष्ठरोग्यांना बाबा आमटेंनी वरोळ्याच्या जंगलात आश्रय दिला, त्यांच्या जखमा पुसल्या. आपल्या सुखवस्तू जीवनाचा त्याग करून बाबा आमटेंनी स्वतःचे आयुष्य वेचण्याचे ठरवले. आचार्य विनोबा भावे म्हणतात, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, असे म्हणत साने गुरुजींनी जगाला खऱ्या धर्माची व्याख्या सांगितली. दुःखितांना, शोषितांना, पीडितांना आधार देणे, त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हाच खरा धर्म आहे. आपण सारी एकाच ईश्वराची लेकरे असून त्या प्रभूला सर्व लेकरे प्रिय आहेत. पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसंच मनाला घाण लागू नये म्हणून जप. ही साने गुरुजींची श्यामची आई या पुस्तकातील शिकवण जीवनाचे सार सांगून जाते. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी माणसाच्या स्वभावावर प्रहार करताना म्हणतात, गीत नहीं गाता हूँ बेनकाब चेहरे हैं, दाग बड़े गहरे हैं, टूटता तिलिस्म आज सज से भय खाता हूँ, गीत नहीं गाता हूँ, अपनों के मेले में मीत नहीं पाता हूँ, गीत नहीं गाता हूँ. कविवर्य ना दो महानोर म्हणतात, ह्या नभाने या भुईला दान द्यावे आणि ह्या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. या सुंदर काव्याप्रमाणेच माझ्या भारत मातेच्या शिरपेचात अनेक जाती धर्म पंथांचे चांदणे तर आहेच, ते मानवतेच्या प्रकाश किरणांनी अधिक समृद्ध व्हावे अशी आशा करून मी माझे दोन शब्द कर दोन शब्द संपवते. जय हिंद.